नमस्कार, मी तेजस्वी महेंद्र पाचार तुमचं सगळ्यांचं स्वागत करते chakreshwar farm आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. संजय गांधी निराधार योजनेचे दिव्यांग जे लाभार्थी आहेत ज्यांना पंचवीसशे रुपये मिळणार होते, पण ते पंचवीसशे रुपयाचे फक्त पंधराशे रुपयेच मिळालेले आहेत. तर त्याच्याबद्दलचे मी मागे पण व्हिडिओ अपलोड केलेले आहेत आणि त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तहसील ऑफिसमध्ये जाऊन याच्याबद्दलचा पण एक सविस्तर व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. जर तुम्ही तो बघितला नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. आता हे जे तुम्हाला पैसे मिळालेले नाही आहेत त्याच्यासाठी एक नवीन सूचना आलेली आहे की हे पैसे आहेत ते तुम्हाला आता मिळायला सुरुवात होतील. जी आता सोळा तारीख आहे म्हणजे दिवाळीच्या आधी हे सगळे पैसे आहेत ना तुमच्या खात्यामध्ये तुम्हाला मिळण्यासाठी सुरुवात होणार आहे. त्याच्यासाठी तुम्हाला जी आवश्यक कागदपत्र सांगितलेली आहेत ती सगळी तहसील ऑफिसमध्ये जाऊन जमा करण्याची गरज आहे. आता तहसील ऑफिसमध्ये पण समाज आणि समाज कल्याण जो विभाग आहे तिथे जाऊन तुम्हाला तुमची कागदपत्र किंवा संजय गांधी दिव्यांग योजनेचा जो काउंटर आहे तिथे जाऊन ही सगळी कागदपत्र तुम्हाला सबमिट करण्याची गरज आहे. आणि आता तुम्ही विचार करत असाल की म्हणजे तुम्ही ते सगळं सबमिट केलेलं आहे पण तरी देखील अजून तुम्हाला ते पैसे येत नाही आहेत. तर ॲक्च्युली हे जे सगळे पैसे आहेत ते तुम्हाला डी बी टी पोर्टलद्वारे तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहे. आणि डी बी टी पोर्टल हे असं आहे की ते एकाच वेळेला सगळ्यांच्या अकाउंटमध्ये ते पैसे ट्रान्सफर करतात. मग अगदीच तुमच्या जिल्ह्यातून दहा किंवा वीस जणांचं फक्त झालेलं असेल तर ते तुमच्या अकाउंटमध्ये ते पैसे येणार नाही आहे, त्याच्यासाठी थोडा टाईम लागू शकतो. आणि समजा जर ह्या महिन्यामध्ये तुम्हाला जर ते पैसे नाही आले तर ते तुम्हाला पुढच्या महिन्यामध्ये तुमच्या हप्त्यामध्ये ते ॲड करून मिळणार आहेत. पण तरी देखील सरकारचा हा उपक्रम आहे की बऱ्याचशा राज्यामध्ये जिल्ह्यांमध्ये तहसील असेल, ग्रामपंचायत असेल, इथे सगळीकडे जाऊन ती जागृती करण्याचा प्रयत्न करण्यात येणार आहे की तुमचं जर ते रजिस्ट्रेशन झालं नसेल तर तुम्हाला कोणती कागदपत्र देण्याची गरज आहे आणि तुम्ही कसं ते करू शकता ह्याबद्दलची सगळी सविस्तर माहिती मिळणार आहे. तर नक्की तुम्ही एकदा त्या सगळ्या गोष्टी जाणून घ्या, ते सगळं करून घ्या आणि तुमचे जे पैसे आहेत ते तुम्हाला नक्की मिळतील. हा व्हिडिओ ऐकल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद.